हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी कशी करायची ती पाहूया. तर त्याच्यासाठी घेतलेले मी साहित्य आहे. इथे हा वडीचा अळू आहे, नंतर इथे चिंचगुळाची चटणी करून घेतलेली आहे, नंतर इथे मी 3 चमचे धना पावडर, 2 वाट्या चणा डाळ पीठ, पाव वाटी तांदळाची पिठी, 3 चमचे तीळ घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, इथे 7-8 हिरव्या मिरच्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, हिंग, हळद आणि थोडं तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता सुरुवातीला आपण ही अळूची जी पानं आहेत ती आपण चिरून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आता ही जी अळूची पानं असतात त्याचा हा जो देठ असतो, हा जाडा देठ, हा आपण थोडा सुरीने असा कापून घ्यायचा आहे. सुरीने कापून घ्यायचा आहे आणि मग नंतर याचे 2 भाग करून घ्यायचे आणि या 2 भागाचे नंतर परत आपण छोटे छोटे भाग करून घेऊन आपण नंतर हा जो अळू आहे हा आपण बारीक चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी ही जवळजवळ 7-8 अळूची पानं होती मध्यम साईजची, ती अशी चिरून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण ही सगळी चिरून घेतलेली पानं घेऊया. पानं अगोदर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, तीळ, धना पावडर, मिरचीचा ठेचा, हिंग, हळद, थोडंसं तिखट, कोथिंबीर, नंतर ही चिंचगुळाची चटणी आणि इथे मी आपण आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करतोय तोपर्यंत आपण इथे मोदक पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे सगळं साहित्य सुरुवातीला आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
आणि आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता 2 टेबलस्पून तेल घालून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्ट गोळा करून घेणार आहोत. डाळीचं पीठ आपल्याला जर वाटलं कमी पडतंय तर आपण थोडंसं त्याच्यामध्ये डाळीचं पीठ वाढवू शकता. यामध्ये आपण थोडं अजून 1-2 चमचे डाळीचं पीठ घालून घेऊया. आता इतपत आपला गोळा चांगला घट्ट झाला पाहिजे. आपल्या पाण्याला चांगली वाफ आलेली आहे. आपण आता ह्याला थोडा तेलाचा हात लावून घेणार आहोत. याप्रमाणे आपण आता हाताला पण थोडं तेल लावून घेऊया आणि याचे गोल गोल गोळे तयार करूया. आणि ते आपण ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहोत. आता हे उंडे आपले हे रोल तयार झाले. याला आता आपण 15 मिनिटं चांगलं वाफून घेणार आहोत. गॅस फुल ठेवलेला आहे. वाफेवर छान 15 मिनिटं आपण हे वाफून घेऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. आपले या छान आता वाफवले गेलेले आहेत. याला आता आपण बाहेर काढून छान थंडगार होऊ देणार आहोत आणि मगच आपण त्या तळणार आहोत. आपल्या हे थंड झालेले आहेत. आता आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण ह्याला कापून घेणार आहोत. जाड बारीक जसं पाहिजे असेल तसं. आणि ह्याला आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
छान आता या तांबूस रंगावर तळून झालेले आहेत. यांना आता आपण काढून घेऊया. सोप्या पद्धतीने आपल्या या अळूवड्या तयार आहेत. तुम्हाला जर नैवेद्याला पाहिजे नसतील तर तुम्ही याच्यामध्ये आलं लसूणसुद्धा घालू शकता. ह्या नैवेद्याला पाहिजेत त्यामुळे मी ह्याच्यात आलं लसूण काही घातलेलं नाही आहे. सोप्या पद्धतीच्या आपल्या अळूवड्या तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.